જો ઉપશાત ભ્રષ્ટાચાર તક્રાર તકરાર મિરસ તહસીલદારાના હટાવી જઈહિંદ સેને બોંબાબોંબ આંદોલન मिरज तालुक्यात गौन खनिज उपशात भ्रष्टाचाराच्या निषेधार्थ व सामान्य जनतेची लूट सुरू असल्यानं तहसीलदारांना पदावरून हटवण्याच्या मागणीसाठी जयहिंद जय हिंद सेनेतर्फे मिरज तहसीलदार कार्यालयासमोर बोंबा बोंब आंदोलन करण्यात आले मिरज तालुक्यात तलाठी मंडळ अधिकारी व तहसील कार्यालयात सर्वच विभागात खासगी उमेदवार भरती करून त्यांना शासकीय दप्तर दिला आहे मिरज तालुक्यात गौन खनिज उपशात भ्रष्टाचाराचं प्रकरण दाबलं गेलं त्याची प्रशासनानं चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे मिरज तालुक्यात गौण खनिज उपशात भ्रष्टाचारामुळे शासनाचा महसूल बिडवलाय बेकायदा गौण खनिज उपचा करणारे दोनशे पन्नास डंपर रोज फिरत असून या बेकायदा उपशापासून आर्थिक फायदा मिळवण्याच्या प्रकरणाची चौकशी होऊन मिरज तहसीलदार व या प्रकरणात सहभागी तलाठी मंडल अधिकारी यांच्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई करण्याची मागणी जय हिंद सेनेचे प्रमुख चंदन चव्हाण यांनी केली आहे तालुक्यात जनतेची लूट व भ्रष्टाचार थांबविण्यासाठी तहसीलदारांना पदमुक्त करावे या मागणीसाठी तहसीलदार कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांच्या धिक्काराचे फलक घेतलेल्या आंदोलकांनी मिरज प्रांताधिकाऱ्यांना मागणीचे निवेदन दिले सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी रणजित चव्हाण रामभाऊ पाटील हुसेन शेख शांतीनाथ चौगुले गुंटेवारी प्रदेशाध्यक्ष रामदास सावंत शेख सोमनाथ पाटील जिल्हाध्यक्ष गणपती मासाळ राष्ट्रवादीचे प्राध्यापक प्रमोद इनामदार रिपब्लिकन पक्षाचे अमोल माने प्रमोद भंडारे वसंत तोडकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते त्याने त्याच्यावरती अपील दाखल केला आणि तिथं या विरोधात निकाल दिला माननीय न्यायालयाने आणि या मॅडम ना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नुसत्या टेबलवर बसून राहायची शिक्षा ठेवली ही जर या ठिकाणी जनतेची लूट करत असेल आणि सर्वसामान्य जनतेने आता पेटून उठलेल्या आहेत या पुढे आता थोडीची कामोगिरी चालणार नाही सानप नावाचा सरकार या ठिकाणी सुपारी घेतोय करतोय लाख लाख रुपयाच्या वर ही लोक पैसे घेऊन गोर गरिबांना जर लुटत असतील तर या लोकांच्यासाठी आता ही मालिका चालू झालेली आहे जेड या आंदोलनाची मालिका आता चालू झालेली आहे पुढचा टप्पा याच गेवस्ती येऊन या हराम खोत झाल्याने किती लोकांचे पैसे घेतले घेतल्या त्याचे पुरावे या प्रशासनाच्या उपक्रम यानंतर पुढच्या टप्प्यात होणार आहे त्यानंतर या टप्प्याचा गावामध्ये गावांमध्ये अभिप्राय दिला पंचनामा केला आठ ब्रास त्या ठिकाणी मुळून उत्तर गेला पण प्रत्यक्षात सव्वाशे ब्रास त्या ठिकाणी उत्तर गेला या राष्ट्रीय बालमत्तेची संरक्षण करण्याची जबाबदारी या तशीदारांची असताना या राष्ट्रीय संपदेचा बाजार उठवला जातोय या कार्यालयामध्ये बसून सर्वसामान्य लोकांना तुम्ही कायदे दाखवता आणि लोकांच्या पायात साथ सोडून त्या ठिकाणी लोकांची आर्थिक लोक या खासगी नोकऱ्यांच्या मार्फत करता काय येथून पुढे तुम्हाला आम्ही आता सुट्टी